एका गावातील एक व्यापारी कुटुंब खूप श्रीमंत होते. गावात त्या कुटुंबाला मान होता, प्रतिष्ठा होती. परंतु चक्र बदलले. त्या कुटुंबाला व्यापारात तोटा आला. संपत्ती संपली, गरिबी आली. कुटुंब प्रमुखांनी तर अंथरूणच धरले, हातपायच गाळले. ते भयभीत झाले, हादरले. व्यापारातील तोटा ते सहन करू शकले नाहीत. हृदयाच्या तीव्र झटक्याने अकालीच त्यांचे निधन झाले. सारे कुटुंबीय दिडमूड झाले. कुणालाही काही सुचत नव्हते. काय करावे समजत नव्हते. जी काही संपत्ती राहिली होती ती सुद्धा हळूहळू संपत होती. कुटुंबातील सारेच लोक चिंतित होते. त्यांच्यापैकी एकाच्या वाचनात एक विचार आला. गरिबी हे एक मानसिक दुबळेपण आहे. विचार, लेख तर अनेक प्रसिद्ध होतात, पण ते प्रतीत होणे महत्त्वाचे असते. परंतु या कुटुंबासाठी त्या विचाराने फार मोठे कार्य केले. समुद्रात भरकटलेल्या जहाजाला दीपस्तंभ ज्याप्रमाणे मार्गदर्शन करतो, त्याचप्रमाणे त्या विचाराने त्या कुटुंबाला मार्गदर्शन केले. सर्व कुटुंबियांनी निश्चय केला. आपली परिस्थिती पालटण्याचा निर्धार केला. बघता बघता काही वर्षातच त्यांच्या आर्थिक स्थितीत क्रांतिकारक परिवर्तन घडून आले. सर्व कुटुंबियांनी आपली मने गतिमान ठेवली. सर्वजण कृतिशील राहिले. भ्रमाची पर्वा केली नाही. सर्वांचा ध्यास एकच होता आणि तो म्हणजे पूर्वीची स्थिती प्राप्त करायची असा ध्यास. कष्ट आणि प्रयत्नच ऊर्जितावस्थेकडे नेणारे ठरले. ते कुटुंब पुन्हा सुखी, संपन्न व आनंदी बनले. तात्पर्य, गरिबीवर मात करता येते, चिकाटी व जिद्द हवी.